भाजपकडून पहिला अर्ज तेजस्वी घोसाळकर यांचा वॉर्ड नंबर दोन मधून येणार. तेजस्वी घोसाळकर आज उमेदवारीचा अर्ज दाखल करणार. भव्य रॅलीचं आयोजन. मुंबईत ठाकरे बंधूंची युती जाहीर झाल्यानंतर मनसेचा आज पहिला मेळावा होणार. राज ठाकरे करणार मार्गदर्शन. रंगशारदेमध्ये मनसेचा हा मेळावा. शरद पवार आणि अजित पवार आज पुन्हा एकाच मंचावर दिसणार. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या एकोणपन्नासाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेनिमित्त एकत्र येणार. मुंबईतील प्रदूषण करणाऱ्या चार आर एम सी प्लांटवर कारवाई करण्यात आली असून एक कोटी सत्याऐंशी लाखांचा दंड वसूल केला गेला आहे. वाढत्या प्रदूषणाच्या प्रश्नावर उच्च कारवाई होणार. न्यायालयाने कडक निर्णय घेतल्यानंतर कारवाई. गोंदियात खूप उष्णतेमुळे तापमान वाढलं. विदर्भात गोंदियाचं तापमान सगळ्यात थंड. सर्दी, ताप, खोकल्याच्या रुग्णसंख्यामध्ये वाढ. डिलिव्हरी बॉय बुधवारी संपावर जाणार. मुंबईत हज यात्रेत जाणारे लोक सहभागी होतील. प्रति किलोमीटर सात रुपयांऐवजी पंधरा रुपये प्रति किलोमीटर देण्याची ही मागणी. नववर्षानिमित्त मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर बारा अतिरिक्त लोकल गाड्या धावणार. मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावर सी एस एम टी ते कल्याण दरम्यान दोन आणि हार्बर मार्गावर सी एस एम टी ते पनवेल दरम्यान दोन लोकल गाड्या धावणार. श्रीलंकेविरुद्धच्या सामन्यात स्मृती मंधाना आणि शेफाली वर्मा यांनी टी ट्वेंटीमध्ये एका सलामीला दीडशेपेक्षा जास्त धावांची भागीदारी करून केला विक्रम. पाच सामन्यांच्या मालिकेत भारत सध्या चार शून्यनं आघाडीवर.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.